नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, बेटी बचाव बेटी पढाओ योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? बेटी बचाव बेटी पढाओ योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी बेटी बचाव बेटी पढाओ योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? मनोधैर्य योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी मनोधैर्य योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, अभियांत्रिकी क्षेत्राच्या मुलींचा सहभाग वाढवण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून कोणती योजना राबविण्यात येत आहे? अभियांत्रिकी क्षेत्राच्या मुलींचा सहभाग वाढवण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून कोणती योजना राबविण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे उडान योजना राबविण्यात येत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला आहे? जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आलेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक जून दोन हजार अकरा पासून जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम हा सुरू करण्यात आलेला आहे. तारीख किती आहे मित्रांनो? एक जून दोन हजार अकरा पासून. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, मिशन इंद्रधनुष्य योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? मिशन इंद्रधनुष्य योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा पासून इंद्रधनुष्य मिशन इंद्रधनुष्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. किती आहे मित्रांनो? पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा पासून. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, सर्व शिक्षा अभियान केव्हा सुरू करण्यात आले आहे? सर्व शिक्षण अभियान हे केव्हा सुरू करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार एक पासून सर्व शिक्षा अभियान हे सुरू करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार केव्हा प्रदान केला जातात? राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार हा केव्हा पुरस्कार हा केव्हा प्रदान केला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चौदा नोव्हेंबर या दिवशी राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार हा प्रदान केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, केंद्र शासनाने राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या आहेत? केंद्रीय शासना शासनाचे राष्ट्रीय बाल पुरस्कार हा कोणता आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. आपण ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बाल शक्ती पुरस्कार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून माझी कन्या भाग्यश्री योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. कधीपासून मित्रांनो? एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? लेक लाडकी योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन हजार चोवीस पासून लेक लाडकी योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, मिशन इंद्रधनुष्य पाच पॉईंट झिरो योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? मिशन इंद्रधनुष्य पाच पॉईंट झिरो योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून मिशन इंद्रधनुष्य झिरो पाच पॉईंट झिरो योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. कधीपासून मित्रांनो? चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, नवोदय विद्यालयात मुलींसाठी किती टक्के आरक्षण आहे? नवोदय विद्यालयामध्ये मुलींसाठी किती टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे? नवोदय विद्यालयात मुलींसाठी किती टक्के आरक्षण आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो हा पण. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तेहतीस टक्के आरक्षण आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, राष्ट्रीय बाल स्वस्थ स्वस्थ कार्यक्रम यांचे लाभार्थी कोण आहेत? राष्ट्रीय बाल स्वस्थ कार्यक्रमाचे यांचे लाभार्थी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जन्म ते अठरा वर्षे बालक. काय आहेत मित्रांनो? जन्म ते अठरा वर्षे बालकाचे हे यामध्ये लाभार्थी आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण कधी स्वीकारण्यात आलेले आहे? मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण कधी स्वीकारण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून मुलांसाठी पहिले राष्ट्रीय धोरण हे स्वीकारण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, कन्या व समृद्धी योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? कन्या व समृद्धी योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सत्तावीस जून दोन हजार चौदा पासून कन्या व समृद्धी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. कधी मित्रांनो? सत्तावीस जून दोन हजार चौदा पासून हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, राजीव गांधी किशोरवयीन मुलांच्या सशक्तीकरणाची योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? राजीव गांधी किशोरवयीन मुलींच्या सशक्तीकरणाची योजना ही केव्हा सुरू करण्यात योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा पासून ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, नवोदय विद्यालयामध्ये नवोदय विद्यालय हे कधी सुरू करण्यात आलेले आहे? हे असा प्रश्न आहे मित्रांनो, इथे मिस्टेक झाले आहे. नवोदय विद्यालय हे कधी सुरू करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी पासून हे नवोदय विद्यालय सुरू करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? हा पण इथे मिस्टेक झाला आहे मित्रांनो. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय ही योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार चार पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. कोणती योजना मित्रांनो? कस्तुरबा गांधी बाल बालिका ही विद्यालय योजना ही दोन हजार चार पासून ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमांतर्गत कोणती मोहीम सुरू करण्यात आलेली आहे? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमांतर्गत कोणती मोहीम सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पोलिओ लसीकरण मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, राष्ट्रीय स्वास्थ्य कार्यक्रम राष्ट्रीय स्वास्थ्य कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला आहे? राष्ट्रीय स्वास्थ्य कार्यक्रम हा कधी सुरू करण्यात आला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सात जानेवारी दोन हजार चौदा पासून हा राष्ट्रीय स्वास्थ्य कार्यक्रम हा सुरू करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, ईमेल पाठवण्यासाठी किंवा संवाद प्रस्तावित करण्यासाठी खालपैकी कोणता प्रोटोकॉलचा वापर होतो? ईमेल पाठवण्यासाठी किंवा संवाद प्रस्तावित करण्यासाठी खालपैकी कोणत्या प्रोटोकॉलचा वापर होतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एस एम टी पी चा वापर केला जातो. काय मित्रांनो? एस एम टी पी चा वापर केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, खालपैकी कोणते इंटरनेटसाठी वापरले जाणारे प्रोटोकॉल आहे? खालपैकी कोणते इंटरनेटसाठी वापरले जाणारे प्रोटोकॉल आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे मित्रांनो टी सी पी, दोन नंबर आहे एस टी टी पी आणि तीन नंबर आहे मित्रांनो एफ टी पी, म्हणजे वरीलपैकी सर्व हे वापरले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे मित्रांनो, खालपैकी कोणता ऑपरेटिंग सिस्टीम नाही? खालपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम नाही? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कोबोल. काय मित्रांनो? कोबोल ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, खालपैकी कोणती व्यक्ती ईमेलचा जनक म्हणून ओळखली जाते? खालपैकी कोणती व्यक्ती ही ईमेलचा जनक म्हणून ओळखली जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रॅ रॅ टोमलिसन. काय म्हणतो? रॅ टोमलिसन ही म्हण ईमेलची जनक म्हणून ओळखली जाणारी व्यक्ती आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, स्टोरेज म्हणजे डॅडॅस. स्टोरेज म्हणजे डॅडॅस आहे. काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हार्ड डिस्कची क्षमता. काय मित्रांनो? हार्ड डिस्कची क्षमता. स्टोरेज म्हणजे काय आहे? हार्ड डिस्कची क्षमता. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले पंचवीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारले जाणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.